यांच्यापेक्षा सुद्धा वाघाचं काळीज आणि सिंहाची छाती असणारे समोर बसलेले तुम्ही सर्व मर्द मावळे. खरं तर सर्वसामान्य जीवनांची नोंद अथवा गणिती इतिहासाने कधी केलीच नाही, कारण ती प्रत्येक स्वार्थाच्या मंडलात गरगर फिरली, गतीनं झाली, क्षीण पावली, थांबली आणि संपली.
टाळ्या वाजवा जोरात.
परंतु असामान्य जीवने मात्र काळाच्या पडद्याआड जाऊ शकत नाहीत, काळ त्यांचा सुगंध घालू शकत नाही, मी मी म्हणणारे प्रलोभने त्यांना अडवू शकत नाहीत, तर मायेचे पाश त्यांना अजिबात तोडू शकत नाहीत. म्हणूनच की काय आज गौरवशाली परंपरा असलेल्या माझ्या महाराष्ट्राच्या मायभूमीला कान लावला तर माझ्या भारतवर्षाची माती गौरवास्पद करण्यासाठी आपला देह चंदनाप्रमाणे झिजवणाऱ्या अनेक महापुरुषांची नामावली ऐकू येईल आणि त्या नामावलीमध्ये एक नाव अग्रगण्य ठिकाणी असेल, ते नाव म्हणजे पोलादी छाती असे अमुचे छत्रपती. या महाराष्ट्राच्या जाणत्या राजाला सुरुवातीला तुम्हा सर्वांच्या जोरदार टाळ्यांच्या गजरात अभिवादन करतो.